वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील आर्वी या गावातील पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन विहिरीपासून ते पाण्याच्या टाकीपर्यंत पाईपलाईन कांचनगाव रस्ता गावाजवळ जेसीबीने फुटली आहे. मात्र दोन महिन्यांपासून याकडे ग्रामपंचायतीमध्ये असलेले पदाधिकारी व ग्रामसेवक सुधीर राठोड यांच्या कामाकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले आहे. कारण पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे दूषित पाणी नळाच्या माध्यमातून गावातील लोकांच्या घरोघरी जात असते. त्यामुळे बऱ्याच लोकांना आजार होत आहे. याबाबत माजी ग्रामपंचायत सरपंच सुरेश सातोकर व गावातील नागरिक बांधव यांनी ग्रामपंचायतला लेखी स्वरूप स्वरूपाचा अर्ज सुद्धा दिला आहे. मात्र ग्रामपंचायतने पाईपलाईन दुरुस्त न केल्यामुळे ग्रामपंचायत विरोधात पंचायत समिती हिंगणघाट येथील गटविकास अधिकारी यांना रिसर्च तक्रार सुद्धा केली आहे. मात्र हिंगणघाट येथील गटविकास अधिकारी सुद्धा यांचे दुर्लक्ष दिसून येत आहे. दोन महिन्यांचा कालावधी होऊन सुद्धा पाईपलाईन जोडल्या गेली नाही. या प्रकाराबाबत सुधीर राठोड ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की इस्टिमेट तयार झाले नव्हते, प्रशासकीय मंजुरी मिळाली नव्हती, त्यामुळे पाईपलाईनचे काम होऊ शकले नाही. आता इस्टिमेट व प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे, त्यामुळे दोन तीन दिवसात पाईपलाईन जोडल्या जाईल असं त्यांनी सांगितले. India news T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.